पिंजरे से उड़ा दिल का शिकरा, खुदी से मैंने इश्क किया रे, जिया जिया रे जिया रे जिया जिया रे जिया रे जिया ओ चलिए.
Hello my dear friends, welcome back to the Uttarakhand series. आणि आज मी जात आहे रुद्रप्रयाग जिल्ह्यामधील जे एक छान सुंदर असं मंदिर आहे, जे आहे समुद्रसपाटीपासून 3680 मीटर उंचीवरती आणि ते आहे Tungnath पर्वतावरती. Yes, right. तर सकाळी मस्त त्रिगुणी नारायणचं खूप सुंदर दर्शन झालं आणि त्यानंतर आम्ही निघालो आमच्या पुढच्या प्रवासाला, जे आहे जगातील सर्वात उंच शिव मंदिर आणि जे Uttarakhand मध्ये Himalayas मध्ये वसलेलं आहे. तर इथला जो निसर्ग आहे, इथले जे रस्ते आहेत ना, ते तुम्हाला प्रेमात पाडल्याशिवाय नाही राहत. येस, ऑफकोर्स नेचरच्या प्रेमामध्ये. तर इतका सुंदर असा आम्ही एन्जॉय केला. त्याच्यानंतर आम्ही फायनल इकडे पोहोचलो आहोत Tungnath मंदिराच्या पायथ्याशी. चला तर मग जाऊया आपण मस्त ट्रेकिंग करत. You know friends, हे जे मंदिर आहे ना, हे 5 केदारांपैकी एक आहे. इथे शिवाच्या हृदयाची पूजा केली जाते. येस, हे मंदिर ना पांडवांनी बांधलेलं आहे आणि इथे माता पार्वतींनी तपश्चर्या केली होती अशी आख्यायिका आहे. त्यामुळे ना इथं खूप छान असं स्पिरिच्युअल ॲटमॉस्फिअर आहे ना, ट्रेकिंगसाठी तर खूपच बेस्ट आहे. हे जे मंदिर आहे ना, याची चढाई खूप जास्त आहे, त्याच्यामुळे थोडं तुम्हाला शारीरिक तयारी ठेवावं लागेल. इथंही तुम्हाला घोडे अवेलेबल आहेत, तुम्ही घोड्यानेही जाऊ शकतात. But I already decided by my mind की मला पायी हा ट्रेक करायचा आहे. तर येस, पूर्ण निसर्गाचा आनंद घेत घेत आणि व्ह्यूचा जो हा इथला जो नजारा आहे ना, तो मी पुन्हा मस्त ऑब्झर्व करत करत हा ट्रेक कंप्लीट केलेला आहे. जस्ट इमॅजिन, आम्ही पहिले केदारनाथचा ट्रेक कंप्लीट केला, then Tungnath. असं खूप भारी मजा होती आणि खूप भारी वाटलं इथं. इथला जो ॲटमॉस्फिअर आहे, इथले जे ढगं आहेत आणि इथं जे मंदिराभोवतीचं सुंदर दृश्य आहे ना, जिथं नजर जाईल तिथं गवत, डोंगर आणि त्याच्या सभोवतालचा जो जी चादर असते निसर्गाने ओढलेली, आहा क्या बताए उसके बारे में. आपण जे बोलतो की Chopta Tungnath चंद्रशिला, तर Tungnath मंदिराबद्दल मानलं जातं की रावणाने भगवान शिव यांना प्रसन्न करण्यासाठी ना या ठिकाणी तप केला होता आणि जेव्हा भगवान रामाने रावणाचा वध केला तेव्हा त्याने ब्राह्मणाला मारण्याच्या शापातून मुक्त होण्यासाठी ना या ठिकाणी शिवाची तपश्चर्या केली होती. तेव्हापासून या जागेचं नाव पडलं आहे चंद्रशिला म्हणून प्रसिद्ध झालं. पण झालं काय, ॲक्च्युली आम्ही 3 वाजता हा ट्रेक सुरू केला, आम्ही पोचलो लेट होतो म्हणून, तर आम्हाला चंद्रशिलाही करायचं होतं. तर तिथंच आम्हाला 6:30 वाजून गेले उतरताना, म्हणजे तिकडनं खाली उतरताना, आणि खूप जास्त फॉग वाढत चालला होता आणि काही दिसत दिसत नव्हतं. त्याच्यामुळे चंद्रशिलाला जाणं पॉसिबलच नव्हतं इव्हनिंगला. सो we decided की भाई नेक्स्ट टाइम जाएंगे तो पूरा चंद्रशिला करके ही नीचे आएंगे.
हा जो ट्रेक आहे चोपटापासून तुम्हाला साधारण ना 4-5 तास तर अराऊंड लागतीलच. तर या इझिली तुम्ही 4-5 तासात हा ट्रेक कंप्लीट करू शकतात. आणि गाईज, इथले जे क्लाउड्स आहेत ना, माय गॉड, लिटरली सांगते, खूप सुंदर असा नजारा आहे. आणि जेव्हा तुम्ही स्नोफॉलमध्ये जातो तर तेव्हा तो अलगही दृश्य असतो. बट नाव जो आम्ही नजारा बघितला म्हणजे तोही काही कमी नव्हता. मीन्स इतकं असं वाटत होतं की आम्ही ढगामध्ये चाललो आहोत. बस तिथं फक्त मी आणि ढग होते, बस एवढंच मला तिथं फील झालं. म्हणजे सुंदर असा निसर्ग इथं आहे. तुम्ही तिथं ट्रेकिंग पण करू शकता, तर म्हणजे तुम्ही टेंट करून राहू शकता तिथं, अशी पण सोय आहे. तो तुम्हाला जायचं असेल तर बिंदास जा, काही न काही विचार न करता. खूप सुंदर असं आहे. एक रिअल फॅक्ट बोलायचं झालं म्हणजे इथला इमेन्स पॉवरच खरंच तुम्हाला पुश करते. तुम्ही कितीही थकवा आणण्याचा प्रयत्न केला तरी नाही तरी तुम्हाला तिथं ते तुमचं जे स्पॉट आहे ते तुम्ही जाणार, व्यवस्थित जाणार आणि व्यवस्थित पोचणार, इतकं मला फील झालं आहे. तर खरंच खूप बिंदास जा, फक्त मेंटली प्रिपेअर राहा की you have to complete this. तर असा हा माझा मस्त तुंगनाथचाही ट्रेक कंप्लीट झाला. हा माझा बकेट लिस्टमध्ये होतं की मला जायचं आहे, फक्त जस्ट ओझरता मला विचार आलेला आणि फ्लोमध्ये हे सगळं माझं झालेलं. तर गॉड प्लॅन्स आणि divine plan, so I am feeling very blessed की यस, तुंगनाथही माझं झालं मस्त. सूर्य फायनली खूप जवळ आहे मी. जय महाकाल.
व्हिडिओ पण आमचे फोटो.
जय माता दी. ओम नमः शिवाय. Thank you, thank you so much Lord. नमः पार्वती पते. यो
यम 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 यक्षरूपं भैरवं वाराणस्यां भैरवो देवः संसारः भयनाशनम्। अपने इष्ट का भी ध्यान करें भगवान। बाकी तो पहाड़। ओम इष्ट देवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः।
Finally I reach Tungnath. अशा प्रकारे ना सुंदर असं माझं दर्शन झालं. I meditate there and I feel the Lord's energy, high energy, and I'm feeling very blessed, glad. I can't express my feeling here, my God. So भरपूर अशा मेमरी कॅप्चर करून मस्त खाली उतरायला सुरुवात केली आम्ही आणि येस, सनसेट जो असतो त्याचाही आनंद घेतला आणि जो फॉग असतो, जो क्लाउड्समध्ये पूर्ण आम्ही होतो, तर आहा, ग्रेट फिलिंग होती. खरंच नाही सांगू शकत. खरंच तुम्ही तिथे जाऊन अनुभवा आणि then स्वतःच्या डोळ्यांनी ऑब्झर्व करा, फील करा, then you can feel it.
I will just pray to my God की महादेवाची कृपा ना सगळ्यांवरती राहो आणि सगळंच असं मस्त छान ब्लिसफुल हॅपीनेस स्टेटमध्ये असावं. I just pray to my God like this and सगळ्यांसाठी ब्लेसिंग्स मागितला आहे, so don't worry about it. तर इथं मी पूर्ण माझा जो इनर चाइल्ड होता त्याला पूर्ण जागे केला आणि मी माझ्या पूर्ण इनर चाइल्ड स्टेटमध्ये होते. इथं मीच बिंदास होते, बेफिक्र होते. जे माउंटेनवाला लव क्या होता है, I literally literally felt that. आणि खरंच शब्दात नाही सांगू शकत मी माझा हॅपीनेस आणि किती ब्लेस फील करते आहे नाही सांगू शकत. तुम्ही फक्त हे व्हिडिओ थ्रू आणि माझ्या ह्याच्यातून फील करू शकतात बस. अशा प्रकारे ना खूप साऱ्या मेमरी कॅप्चर करून मी खाली उतरायला सुरुवात केली. मस्त खूप सारे फोटोज काढले आणि खूप जास्त लेट पण झालेला होतं, म्हणजे ऑलमोस्ट 8 वाजले असतील खाली उतरायला आम्हाला. तर मस्त सक्सेसफुल हा ट्रेक कंप्लीट झाला. त्यानंतरचा माझा हॅपीनेस.
I today completed. Thank you.
तर मग थोडं भूक लागलेली होती, त्याच्यामुळे थोडा नाश्ता केला आणि त्यानंतर मस्त आम्ही निघालो आहोत पुढच्या यात्रेला. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then bye, take care, lots love from my side, divine love. Thank you for watching this video.